सोशल media वर डिसेंबर महिन्यात कापसाचे भाव दहा हजार रुपये पार करतील असा भ्रामक अंदाज वर्तवले जात आहे. बाजाराची खरी परिस्थिती पूर्णपणे भिन्न असून या अंदाजाला कोणताही ठोस आधार नसल्याचं स्पष्ट चित्र आहे. त्यामुळे कापसाचे भाव आगामी काळात हमीभावापुढे जाण्याची कोणतीही शक्यता नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मात्र यामुळं शेतकऱ्यांमध्ये काहीशी निराशा पसरली आहे. केंद्र सरकारनं कापसासाठी घोषित केलेला हमीभाव मध्यम धाग्यासाठी सात हजार सातशे दहा तर लांब धाग्यासाठी आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे. परंतु सध्या maharashtraतील बाजारात शेतकऱ्यांना सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांपर्यंतच भाव मिळतोय. हमी भावापेक्षा तब्बल एक हजार ते तेराशे रुपयांनी कमी दर मिळाल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक घसरण अधिकच तीव्र झाली आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार दर कमी राहण्याची प्रमुख कारणेही गंभीर आहेत. राज्यभरातील सी सी आय खरेदी केंद्रांची टंचाई हा सर्वात मोठा मुद्दा ठरतोय. maharashtraत एकशे अडुसष्ट पैकी फक्त एकशे चौतीस केंद्रे सुरू असून अनेक तालुक्यांमध्ये एकही खरेदी केंद्र उपलब्ध नाही. यामुळे शेतकऱ्यांचं बाजारभावावरच अवलंबित्व वाढतं आणि खाजगी व्यापाऱ्यांना कमी दरात कापूस विकण्याशिवाय पर्याय राहत नाही. दर दाबला जाण्याचं हे मोठं कारण असल्यानं सरकारनं भाव फरक देण्याची मागणीही जोर ठरत आहे. याशिवाय केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबरपर्यंत कापसावरील आयात शुल्क माफ केलंय. त्यामुळं विदेशी कापूस शून्य शुल्कात भारतात येत आहे. उत्पादन घटूनही भाव न वाढण्यामागे ही आयात मोठा घटक ठरली आहे. परदेशातील स्वस्त कापसाचा परिणाम थेट देशांतर्गत बाजारावर होत असून दर सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या पातळीवरच स्थिर आहे.